तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, काल होता भाऊचा धक्का आणि भाऊचा धक्का याची वाट पूर्ण महाराष्ट्र आतुरतेने बघतो, कारण भाऊच्या धक्क्यावर रितेश दादा देशमुख यांची एंट्री होते आणि रितेश दादा आपल्या सदस्यांना चांगल्या गोष्टी, कोण काय करत होतं पूर्ण हप्त्याभर, कोणी काय चांगलं केलं, कोणी काय वाईट केलं, कोणी काय नाही केलं याबद्दल संदर्भसहित स्पष्टीकरण देऊन त्याच्यावर ते चर्चा करतात. तर मित्रांनो, कालच्या भाऊच्या धक्क्यावर काय घडलं याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. तर सुरू करूया मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन आहात तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला फटाफट लाईक कराल आणि सटासट सबस्क्राईब कराल. तर चला सुरू करूया मित्रांनो. भाऊच्या धक्क्यामध्ये <clears throat> सर्वात जास्त क्लास लागली अरबाजची, कारण अरबाजने गेल्या हप्त्यामध्ये भाऊच्या धक्क्यावर सांगितलं होतं की ते कमिटेड आहेत, पण त्यांचा जो निक्की प्रती जो राग, जो प्रेम दिसतोय महाराष्ट्राला, तो कुठेतरी फेक वाटतोय. भाऊच्या धक्क्यावर रितेश दादाने सांगितलं, तुम्ही जर कमिटेड आहात तर तुम्हाला निक्कीचा एवढा त्रास का होतोय? हा प्रश्न निक्की अरबाजला विचारला गेला, पण अरबाजचं त्यावर काही उत्तर नव्हतं. अरबाज त्यावर काही बोलले नाही. आणि एकीकडे जान्हवीला ते बोलले होते सरकॅझम मध्ये, कारण जान्हवीला विचारलं होतं गेल्या हप्त्यामध्ये की तू जर का कमिटेड आहेस तर मग तू असं काय करतो? तर तो बोलला होता की सरकॅझम मध्ये बोलला होता की मैं जिधर जाता उधर मैं कमिटेड हो जाता हूं. सो हे विचार करण्यासारखं आहे. बघू, let see, ते काय आपल्याला माहिती नाही. <clears throat> निक्कीचा गेम हा सर्व घरामध्ये झळकून आलाय. आर्याला दादा बोलले की आर्या, तुमचा गेम फक्त निक्कीवर डिपेंड आहे. सेम गोष्ट दादा अंकितालाही बोलले की तुमचाही गेम फक्त आणि फक्त निक्कीवर डिपेंड आहे, जे आर्या करतात तेच तुम्ही करता. कारण आर्या प्र आर्या फक्त काय करते, निक्की जी ऍक्शन देते तिच्यावरती रिॲक्शन देते, दुसरं आर्या करत नाहीये. जिकडे बघितलं तिकडे अरे तू तिच्याजवळ नको जाऊ ना, तुझा तुला त्रास होतोय, ती अशी ती तशी, हे अरे आर्या करत होती. आणि हेच भाऊंनी दाखवलं की तुम्ही फक्त निक्कीचा गेम खेळताय, तुमचा इंडिव्हिज्युअल गेम नाही खेळत आहे, असं आर्याला पटवून दिलं. आर्याला ही गोष्ट दाखवली दादांनी, कारण आर्या तेच करताय पूर्ण हप्ताभर आर्याने तेच केलं, कारण सगळे जोडीत बनले होते. एकीकडे आर्याला तिरस्कार होता अरबाज, वैभव, निक्की आणि जान्हवीचा, आणि जसे ते जोडीत बांधले गेले, आर्या ही वैभवसाठी आणि अरबाजसाठी आणि जान्हवीसाठी ही खूप खूप चांगली झाली, खूप जवळची झाली, कारण ते तिला आतापर्यंत खूप काही काही बोलत होते, मी लास्ट व्हिडिओत पण बोललो. आणि अचानक यांच्यामध्ये एवढं प्रेम कसं वाढलं, हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे. <clears throat> सर्व घर अभिजितच्या मागे लागलं होतं का? कारण अभिजित निक्कीला सपोर्ट करत होता. तो कुठेतरी चांगला होता की वाईट होता याच्यावर आपण चर्चा करणारच आहेत, पण पूर्ण घर अभिजितच्या पाठीमागेच होतं एवढा पूर्ण हप्ता, आणि याच्यावर सुद्धा दादांनी खूप काही चर्चा केलेली आहे. त्याआधी आपण बोलूया अरबाजच्या विक्टीम कार्डवर. विक्टीम कार्ड अरबाजने प्ले केलेलं होतं पूर्ण हप्ताभर, कारण अरबाजने आदळआपट केली, घरामध्ये खूप हल्ला केला, मला त्रास होता, मुझे बहुत तकलीफ हो रही है, असं तसं तो बोलायचा घरामध्ये तो बोलायचा की निक्की निक्कीला माझ्यासमोर नको येऊ द्या, मला त्रास होईल, मग मला हे होईल, मग मी ते करेल, मी तोडफोड करेल, या सगळ्या गोष्टी अरबाजने केल्या. आणि यावर चर्चा झाली दादांकडनं की तुम्ही विक्टीम कार्ड कुठेतरी प्ले करताना दिसतायत, जर तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही बोलून का दाखवताय प्रत्येकाला, आणि घरातल्यांनाही सांगितलं की जर का त्याला त्रास होतोय तर तुम्ही त्याला विचारलं का तुला त्रास कशामुळे होतोय, तू ऑलरेडी जर कमिटेड आहेस तर तुला त्रास कसला होतोय, नेमका तुला तिच्याबद्दल काय फिलिंग आहेत काय नाहीये, तू एक्सप्रेस तरी कर. याबद्दल घर घरातल्यांनाही दादाने प्रश्न विचारला. <clears throat> Riteish दादा अरबाजच्या बाजूने बोलत होते का, याचा मेन कारण काय होतं, कारण दादांनी घरात दाखवलं की अरबाजचा नेमका असली चेहरा काय, खरा चेहरा अरबाजचा काय. कारण एकीकडे अरबाज बोलतो मेरे को निक्की मेरे सामने मत लाओ, निक्की मेरे सामने आएगी मुझे अच्छा नहीं लगेगा, मेरे को तकलीफ हो रही है, मेरे को त्रास हो रहा है. असं ही त्याचीच भाषा आहे, माझी नाहीये. मी मराठी बोलतो, मी महाराष्ट्राचा आहे, माझी भाषा मराठी आहे पूर्ण. अरबाजची भाषा आहे, अरबाज हिंदी आणि मराठी मिक्स करतो. सो तो बोलला की ती तिचा मला त्रास होतोय. आणि दुसरीकडे वॉशरूम मध्ये ते दोघं जाऊन गप्पा मारताय, एकमेकाला मिठी मिठी मारतायत आणि बोलता की मी तुला सॉरी बोलेन, तू मला सॉरी बोलशील. दुसरीकडे तिच्या बेडरूम मध्ये जाऊन तो रात्री सगळे झोपल्यानंतर तिच्याजवळ जाऊन गप्पा मारतोय की यार अपन साथ में खेलते, अपन साथ में रहते, मेरे को तेरे बिना नहीं हो रहा है. तिसरीकडे तो जाऊन तिच्याच वॉशरूमचे ते तिकडे फॉग आला होता त्याच्यावर लिहितो I miss you Nikki, heart काढतो, ह्या सगळ्या गोष्टी तो करतोय. हा खरा चेहरा Bigg boss Bigg बॉसच्या घरामध्ये दादांनी चक्रव्यूह रूम मध्ये पूर्ण घराला दाखवलाय. अरबाज नेमका काय करतोय हे पूर्ण घराला दाखवलंय. I think या गोष्टी वैभव आणि वैभव आणि जान्हवीला आधी दिसल्या होत्या, फक्त ते रिॲक्ट नव्हते करत कारण त्यांची मैत्री ही त्यांना दिसत होती. पण त्यांनी आज रिॲक्ट केलं त्या गोष्टीवर की तो चुकीचा करत होता आणि त्याच्यावर त्यांनी त्याला प्रश्नही विचारले जान्हवी आणि वैभवने. एक गोष्ट Bigg बॉसच्या घरामध्ये दादांनी क्लिअर केली आणि ही मराठीमध्येही मराठीचे चार सीझन झाले आणि हिंदीचे सोळा सीझन झाले, याच्यात सोळा सतरा सीझन झाले, याच्यातही क्लिअर झालंय Bigg boss कडून. दोघं Bigg boss वेगळे आहेत पण दोघांकडे एकच गोष्ट आहे की घरामध्ये समीकरण बदलत असतात. फ्रेंडशिप आज जर का आहे तर ती उद्या राहणार की नाही याची गॅरंटी नाहीये. Bigg बॉसच्या घरामध्ये हे समीकरण रोज बदलतात. सो दादांनी ही गोष्ट पूर्ण घराला दाखवली आहे, पटवून दिली आहे की तुम्ही तुमचे समीकरण जे बदलत राहणार, तुम्ही तुमच्या काय बोलता सोयीनुसार तुम्ही तुमच्या फ्रेंडशिप बदलणार, हे आपल्याला घरात बघायला भेटलंय. <clears throat> Riteish दादांनी सर्वांचे डोळे उघडलेत घरामध्ये, ठीक आहे. जसं अरबाज बद्दल बोलले, वैभव दादाबद्दल बोलले, डीपी दादाबद्दल बोलले, पिडे पाडी दादा, अंकिता, सगळ्यांबद्दल बोलले, सगळ्यांचे चेहरे उघडले, ठीक आहे. निक्की, कारण काय माहिती का, याच्यावर चर्चा अशी झाली होती, लास्ट जो टास्क झाला होता नॉमिनेशन टास्क, त्याच्यामध्ये अंकिताने दादाला नॉमिनेट केलं होतं कारण तिने वैभवचं दिलं होतं. अंकिताने डीपी दादाला नॉमिनेट केलं होतं. एकीकडे म्हणते की माझा तू भाऊ आहे, दुसरीकडे म्हणते की तू दुसरीकडे म्हणते तुझा इंडिव्हिज्युअल गेम नाहीये. त्यानंतर पॅडी दादाला डीपी दादांनी नॉमिनेट केलं होतं, त्यांचं पण तसंच म्हणणं होतं की घनश्यामला नॉमिनेट करायचं होतं आणि पॅडी दादाने म्हटलं की मला वैभवला नॉमिनेट करायचं होतं. सो तुम्ही तुमची तुम्ही एकीकडे म्हणता मला आर्या खूप बालिश वाटते, आर्या अशी आर्या तशी, तू तिला नॉमिनेट नाही केलं, अरबाजला नॉमिनेट नाही केलं, तू निक्कीला नॉमिनेट नाही केलं, तू तुझ्याच टीमला नॉमिनेट केलं. सो इकडे दादांनी पूर्ण घराचे डोळे उघडलेत की तुम्हीच तुमचा तुमचा गेम बिघडतायत, ठीक आहे. आणि दादांनी बी टीम जी ए टीम होती, जसं त्याच्यामध्ये पहिले अरबाज वगैरे सगळे होते, त्या टीमची तारीफ केली, स्पेसिफिकली निक्की, वैभव आणि जान्हवीची. कारण हे लोक जे घरात दाखवतायत, जे घरात जसं प्रेझेंट करतात की त्यांची जी फ्रेंडशिप जशी दाखवतायत ते तशीच त्यांनी चक्रव्यूह रूम आपलं नॉमिनेशन रूममध्येही दाखवली. कसं? कारण या दोघांनी तिघांनी यांच्याच मित्रांना नॉमिनेट केलं, कारण त्यांना तिरस्कार झाला होता एकमेकाचा, म्हणून त्यांनी वैभवने निखिलाच नॉमिनेट केलं, वै जान्हवीने निखिलाच नॉमिनेट केलं. सो त्यांनी त्यांची फ्रेंडशिप दाखवली की मी मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, ही गोष्ट त्यांनी दाखवली. बी टीमला सांगितलं तुमचे डोळे उघडा, तुम्ही काहीतरी इंडिव्हिज्युअल खेळायला सुरुवात करा, तुमचा गेम तुम्ही सुधरवा. याबद्दल दादांनी खूप चर्चा केली आहे. <clears throat> हप्ताभर पूर्ण निक्कीच्या नावाचा होता, कारण पूर्ण हप्त्याभरात निक्कीचंच पुराण चाललं, कारण घरामध्ये दोनच टीम दिसत होत्या, एक निक्की आणि अभिजितची टीम दिसत होती आणि दुसरी दहा लोकांची टीम दिसत होती. कारण अरबाजने पूर्ण सहानुभूती घेतली होती घरामध्ये रडून आदळापट करून, त्यामुळे सर्व घर त्याच्या पाठीमागे उभं होतं. आणि अभिजित त्यांना खोटा वाटत होता, रॉंग वाटत होता, इकडे निक्की त्यांना रॉंग वाटत होती, ठीक आहे. निक्की तिचा वेगळा गेम खेळते सगळ्यांना माहिती आहे, पण अरबाज तुम्हाला मॅनिप्युलेट करत होता हे घराला दाखवून दिलंय दादांनी की तुम्हाला सर्वांना त्याच्या बोलण्याने, त्याच्या एक्सप्रेशनने तुम्हाला त्याने मॅनिप्युलेट केलं आणि तो त्याचा गेम खेळून गेला, हे दादांनी घरात सगळ्यांना सांगितलं. जान्हवीची दादांनी खूप कौतुक केलेलं आहे, कारण तिने जो गेम, तिने जो स्पोर्ट्समॅनशिप स्पिरिट दाखवली, जे मी परवाही बोललो होतो, तिने अभिजितची हेल्प केली एक माणुसकी म्हणून, कारण ती दुसऱ्या टीमची होती तरी तिने हेल्प केली. का? कारण अभिजितच्या गुडघ्याला त्रास होता, कोणी त्याची मदत नाही केली. एक बोलते ट्रॉमा आहे, दुसरे बोलतात आम्ही आम्ही नाही जाणार. सो तिथे तिने त्याची हेल्प हेल्प केली. सो त्यामुळे दादाने तिचं कौतुक केलंय घरामध्ये. त्यानंतर अभिजित खूप चांगला खेळलाय घरामध्ये, पूर्ण हप्ता खूप चांगला खेळला, यावर दादांनी खूप चर्चा केली. का? कारण बऱ्याच ठिकाणी अभिजितने पटवून दिलं की आणि बोलूनही सांगितलं अरबाजला की तू माझ्या पर्सनल लाईफवर नको बोलू, माझं माझं आणि निक्कीचं जस्ट एक फ्रेंडशिप आहे, तू त्याला कुठलंही चुकीचं नाव देऊ नको, माझी बाहेरही एक लाईफ आहे, माझं लग्न झालेलं आहे, मला Bigg boss चं घर माझी लाईफ नाही आहे पूर्ण, मला बाहेर जाऊन पण माझं आयुष्य आहे, हे अरबाजला त्याने बोलून दाखवलं होतं. यावर कुठल्याही घराने रिॲक्ट नाही केलं, कुठल्याही सदस्याने रिॲक्ट नाही केलं, ना त्याच्या प्रिव्हियस फ्रेंडशिपने रिॲक्ट केलं. यावर सुद्धा दादांनी त्यांना डोळे उघडणी केली की तुम्ही अभि अरबाजच्या साईडने एवढे गोंधळले होते की तुम्ही तुमच्या मित्राला विसरले. यावर सुद्धा खूप जोरात चर्चा झाली आहे. घनश्यामला दादांनी घनश्यामची दादा खूप इन्सल्ट करताय हे दिसतंय, त्याचं कारणही खूप आहे, कारण दादाची त्याने इन्सल्ट केली होती गेल्याच्या गेल्या हप्त्यामध्ये विकेंडच्या वारवर, जिथे घनश्यामला एक टास्क दिला होता, त्याच्यासाठी तो टास्क डिझाईन केला होता, त्याने तो टास्क पूर्ण नाही केला, म्हणून घनश्याम दादा त्याला नाव सुद्धा घेत नाही, घनश्यामचं ते नाव सुद्धा घेत नाहीये, फक्त असं बोलताय की पॅडी दादांचा पार्टनर. हे आपल्याला बघायला भेटलं धक्क्यावर. मी परत सांगतोय की भाऊच्या धक्क्यावर अभिजितचंही कौतुक झालं, कारण अभिजित जो गेम खेळलाय तो खूप चांगला होता. डीपी दादाला गद्दार म्हटलं गेलं, नाव नाही वापरलं गेलं पण गद्दार म्हटलं गेलं. का? कारण जो टास्क घडला परवा दिवशी, सॉरी थर्सडेला जो टास्क झाला होता गुरुवारी, त्या टास्कमध्ये डीपी दादांनी घनश्यामला काहीतरी चुकीचा निर्णय घ्यायला प्रोत्साहित केलं होतं, जिथे घनश्यामला त्यांनी सांगितलं होतं की तू तिचा डब्बा तोड, तू तिचा डब्बा तोड, त्यामुळे अंकिता भडकली होती. सो इथे डीपी दादाला गद्दार बोललं गेलंय, कारण वैभवने सेम गोष्ट गेल्या हप्त्यामध्ये केली होती, त्या ठिकाणी त्याला गद्दार हे ते सगळं बोललं गेलं होतं. तिथे दादाला पण बोलले डीपी दादाला की तू पण गद्दार आहेस. सो हे त्यांनी नाव नाही घेतलं पण गद्दार बोलले, ठीक आहे, इनडायरेक्टली. वर्षाताई परवा कॅप्टन झाल्या, परवाच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये वर्षाताईंनी खूप चांगला गेम प्ले केलाय, सो त्यामुळे त्या कॅप्टन झाल्या, त्या, त्यांचं खूप कौतुक झालं आहे घरामध्ये, कारण त्यांनी घरा घराला पटवून देण्यामध्ये त्या माहीर आहेत आणि त्यांची जेव्हा भाषा, त्यांचे जेव्हा शब्द पडतात त्यावेळी त्यांच्या पुढे कोणी उभं राहत नाही, हे दादांनी सांगितलं आणि त्यासाठी वर्षा त्यांचे खूप खूप कौतुक आहे. अरे तुम्ही स्वतःचा गेम खेळायला सुरुवात कधी करणार? तुम्ही फक्त निकीचा गेम खेळताय, निकीच्या पाठीपाठी खेळताय. आर्याला सांगितलंय तुम्ही जर का स्वतःचा गेम नाही खेळलात तर तुमचा या घरात राहणं काही काही कामाचं नाहीये, तुम्ही तुमचाही टाइम वेस्ट करताय आणि आमचाही टाइम वेस्ट करताय, सो बेटर आहे की तुम्ही घरी जावा. हे क्लिअर कट तिला सांगितलं गेलंय, कारण तिच्या तोंडून फक्त निक्की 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 हेच निघतंय, दुसरं काय निघतच नाहीये. सो आर्याला ही गोष्ट सांगितली गेली की तू तुझा गेम खेळायला सुरुवात कर. सूरजलाही सांगितलं गेलं की भाई तुला आतापर्यंत कॅप्टन बनायचं होतं, पूर्ण हप्ता तू सांगत होता मला कॅप्टन बनायचं कॅप्टन बनायचं, आणि तुला अचानक जेव्हा तुला कॅप्टन्सीसाठी तुला चान्स भेटला तेव्हा तू सांगितलं की तू तुझी कॅप्टन्सी सोडली. सो तिथे सूरजलाही सांगितलं गेलं की तू थोडंसं विचार कर, थोडंसं स्वतःचा गेम खेळायला सुरुवात कर, थोडं डोक्याने विचार करायला सुरुवात कर, ठीक आहे. अंकिताने गणू आप्पाचे पाय ओढून खूप मोठी चुकी केली होती असं दादांनी तिला सांगितलं, ठीक आहे. तू तिथं खूप अग्रेसिव्ह झाली अग्रेसिव्ह झाली होती, ते त्याबद्दल तू ते चुकीचं झालं होतं हे दादांनी तिला सांगितलं आणि तिने तिथे ते ऍक्सेप्ट पण केलं आहे भाऊच्या धक्क्यामध्ये. डीपी आपला पॅडी दादांनी आणि अंकिताने निकीची माफी मागितली, कारण तिने जेव्हा अभिजितला चान्स दिला गेला होता की तुम्ही तुमच्या घरातल्या एखाद्या सदस्याला सांगू शकतात की तुझा प्रॉक्सी म्हणून कोणतरी खेळू शकतो, तर तिथे कोणीच ऍक्सेप्ट नाही केलं, कारण घरातल्यांचं म्हणणं होतं की तू कर ना, तू का नाही करत आहे. त्या ठिकाणी निकी बोलत होती की मला ट्रॉमा आहे, मला अंधाराचा ट्रॉमा आहे. सो अंकिताचं म्हणणं होतं ट्रॉमा आहे तर घराच्या बाहेर जा.
सो दादांनी इथे तीच गोष्ट सांगितली, जेव्हा तुला भांडी घासायचा ट्रॉमा होता त्या ठिकाणी तुझा ट्रॉमा आम्ही ऍक्सेप्ट केला, तर तू तिचा ट्रॉमा का नाही ऍक्सेप्ट करत आहे? सो तिथे आणि पायडी दादा पण बोलले, ठीक आहे, तर पायडी दादांना पण सो तिथे त्यांनी दोघांनी तिची माफी मागितली. जेव्हा कॅप्टन्सीचा टास्क झाला त्या टास्कमध्ये ना वैभवची आणि जान्हवी, वैभव आणि जान्हवी यांची प्रायोरिटी अरबा यांची प्रायोरिटी अरबाज नाहीये, ठीक आहे. हे जेव्हा वैभव आणि जान्हवीला दाखवलं गेलं तेव्हा त्यांना कळलं की नेमकं यांची प्रायोरिटी कोण आहे, अरबाज यांची प्रायोरिटी कोण आहे. यावर त्यांचाही संताप आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. कारण त्यांना ते दाखवलंय की तुला तुम्ही जेव्हा तुमची कॅप्टन्सीचा गोष्ट होती तर अरबाज उभे राहून टाळ्या वाजवते वर्षाताईंसाठी, तुमची कॅप्टन्सी गेली तेव्हा, ठीक आहे. हे झालं कालच्या एपिसोडबद्दल. आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे मित्रांनो याच्यावर थोडी शॉर्टकटमध्ये चर्चा करू का. आज घरामध्ये मजाक मस्ती होणार आहे, सगळे डान्स करतील, एन्जॉय करतील, गुलीगत धोका देतील, एकदम मस्त एक कॉमेडीचा शो ठेवला गेला आहे छोटासा. त्यानंतर एक शॉकिंग घटना घडणार आहे. एव्हरीवन नोज की या हप्त्यामध्ये वोटिंग लाईन्स बंद होत्या, बट आजचा जो एक प्रोमो आला त्या प्रोमोमध्ये दिसलंय की अंकिता घराबाहेर जाताना दिसते. दादांनी तिला क्लिअर सांगितले की अंकिता तुम्ही नॉमिनेट झाल्या आहात आणि तुम्ही आज एलिमिनेट होत आहात. तर ही गोष्ट खरी किती आहे याच्यावर आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणारच आहेत. रविवारचा जो एपिसोड आहे त्यामध्ये आपल्याला ते बघायला भेटणारच आहे. सो मला थोडंसं शॉकिंग वाटतंय, कारण मला नाही वाटत की अंकिता घराबाहेर जातील एवढ्या लवकर. सो तुम्हाला काय वाटतं, अंकिता घराबाहेर जातील की नाही यावर तुम्ही मला आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरही तुम्ही मला उत्तर द्या. तोपर्यंत thank you so much for watching filmy bhai. Love you all. Jai Shivray.